देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं रखमाई तर रखमाई, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढं मागं आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, नाही, तिथं कोणी नाही. तर म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचा मला जरा कमीच दिसत. दगडासारखी झाली मान, अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो कुठं जातो काय करतो मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं. अठ्ठावीस युगांचं एकटेपण, अठ्ठावीस युगांचं एकटेपण.